दिल्लीतील बॉम्बस्फोट प्रकरणानंतर महाराष्ट्रातील दहशतवाद विरोधी पथक ATS alert झाले आहे. या पथकाने मंगळवारी कोंढवा आणि मुंब्रा परिसरात छापे टाकले. या कारवाईत दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. या कारवाईचा संबंध अल कायदाशी असल्याचा संशय असलेला सोलापूरचा IT engineer Zubair Hangargekar याच्याशी असल्याचे तपास पथकाने स्पष्ट केले आहे. दिल्ली आणि जम्मू काश्मीरमधील प्रकरणाशीही त्याचा संबंध आहे का, याचीही ATS कडून चौकशी करण्यात येत आहे. ATSच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ATSच्या तपास पथकाने कोंढवा आणि मुंब्रा येथे एकाच वेळी शोधमोहीम राबवून दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या दोघांची ओळख गोपनीय ठेवण्यात आली आहे. चौकशी सुरू आहे. त्याच्याकडून मोबाईल, इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईचा संबंध कोंढव्यातील सोलापूरचा संशयित IT अभियंता जुबेर हंगरगेकर याच्या तपासाशी असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान 18 ते 20 ऑक्टोबर या कालावधीत जुबेर हा सोलापुरात मुक्कामी होता. त्याने येथील एका शाळेत 16 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांचे शिबिरही घेतले होते. जुबेरच्या संपर्कातील सोलापूरच्याच दुसऱ्या IT इंजिनियरला ATSने चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. ATS अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जम्मू काश्मीर, फरीदाबाद आणि दिल्लीतील प्रकरणांचा महाराष्ट्राशी काही संबंध आहे का, हे पडताळून पाहण्यात येत आहे. या प्रकरणात अद्याप कोणाला ताब्यात घेतलेले नाही. ही नियमित तपासाची प्रक्रिया आहे. दरम्यान ही संपूर्ण चौकशी ATS कडून उच्चस्तरीय पातळीवर केली जात आहे. पुढील काही दिवसात तपासात महत्वाचे तपशील समोर येण्याची शक्यता आहे. ATSच्या अधिकाऱ्यांनी 9 ऑक्टोबरला कोंढवा, वानवडी आणि खडकी परिसरात छापे टाकले होते. त्यानंतर ATSने जुबेरला पुणे रेल्वे स्थानक परिसरातून अटक केली होती. जुबेर हा पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना अल कायदाशी संबंधित असल्याचा संशय आहे. त्याच्याविरुद्ध बेकायदा हालचाली प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सध्या तो ATSच्या कोठडीत असून त्याची कोठडी शुक्रवारपर्यंत वाढविण्यात आली आहे.